नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
ईद ए मिलादुन्नबी निमित्त गंगाखेडमध्ये उसळला मुस्लिम बांधवांचा जनसागर. इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांची जयंती म्हणून ईद ए मिलादचा सण उत्सव साजरा केला जातो. मोहम्मद पैगंबर हे अल्लाहचे अंतिम प्रेषित होते. इस्लाम धर्माच्या मान्यतेनुसार अल्लाहने कुराण हा धर्मग्रंथ यांच्यामार्फत समाजापर्यंत पोहोचवला. त्यामुळे त्यांना नबी, रसूल आदी नावाने देखील संबोधले जाते. दिनांक 19 सप्टेंबर 2024 गुरुवार रोजी गंगाखेडमध्ये जुलूस ए मोहम्मदीचे आयोजन करण्यात आले. जैदीपुरा येथून जुलूस प्रारंभ झाला व शिवाजी चौक, दिलकश चौक, अहिल्यादेवी होळकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चांदतारा मार्गे रजा मस्जिद या ठिकाणी जुलूसची सांगता झाली. यानिमित्त मराठा समाज बांधवांनी फळ वाटप केले. तसेच मुस्लिम समाज बांधवांनी रक्तदान शिबिर व हिजामा कॅम्पचे आयोजन केलेले होते. पाहुयात काही क्षणचित्रे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.